गोष्ट देखादेखी करायला जातो. एखाद्याने एखादी फार्म घेतलं, पक्षी पाळलेत, त्यांनी ग्रीन नेट लावले, पक्षी ठेवलेत. एकाकडे मस्त पोल्ट्रीचा शेड आहे, त्याच्यात पक्षी ठेवलेत. दुसऱ्याने एक जाळी मारली आहे, त्याच्यात पक्षी ठेवलेत. आपण अगदी असा माणूस की बाजूवाल्यानी गाडी घेतली आहे ना, मग माझी 1 एकर विकेल पण फोर व्हीलरच घेईल. आपला तो पिंड आहे दिखावा करणे. मग हा काय करतो, याच्याकडे आहेत समजा 5 लाख रुपये, हा जातो सगळीकडे बघतो आणि याच्यापेक्षा चांगला शेड बांधणार, माझा फार्म जबरदस्त झाला पाहिजे. येतो आणि 3-4 लाख रुपये त्या शेडमध्ये टाकतो, एकदम I beam लावून मस्त मजबूत शेड बनवतो. आता शेड पण मोठा बांधतो बोलल्यानंतर 2-3 हजार पक्षी बसतील एवढा शेड बांधतो. राहिले याच्याकडे लाख रुपये. मग त्या लाख रुपयात कसे तरी 1000-1,500 पक्षी आणून तिथे सोडतो. पक्षी सोडल्यानंतर आता हा व्यवसाय काय आहे, हा काय पेन बनवण्याची मशीन तुम्ही आणली नाही की जोपर्यंत मटेरियल आहे मशीनमध्ये टाकलं, मशीनचं बटन दाबलं, पेन बनवून बाहेर आले आणि मटेरियल संपलं, स्विच बंद, ती मशीन काही मागते का? काही नाही. नवीन मटेरियल आणाल तेव्हा आणा, तुम्ही चालू कराल तेव्हा करा. पण आपण ही जी मशीन आणतोय, ही मशीन ज्या दिवशी आणली त्या दिवसापासून तिला काय पाहिजे, बरोबर आहे? म्हणजे खाद्याचा खर्च रेग्युलर वाढत जातो. मग त्याच्यासाठी तो इकडून तिकडून अरेंजमेंट करतो आणि लास्टला ट्रेडरवर अवलंबून राहतो. मुळात लक्षात घ्या, शेड तुम्हाला उत्पन्न मिळवून देत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीला कमीत कमी पैशामध्ये शेड बांधायचा.